मित्रांनो प्रत्येक शेतकरी बांधवांचं म्हणणं की किती बा किती उडाळणी लावायची कसं रोप लावायचं कुठलं रोप निवडायचं आहे आणि कशा प्रकारे त्याची कशी कळी काढायची कसं सेटिंग करायचं मुळी बंद पडली मुळी कशी चालू करायची निमेटर वाढलेला निमेटर कसा कमी करायचा आहे तेल्या वाढत चाललाय तेल्या कंट्रोलमध्ये कसा ठेवायचा डांबऱ्या कुजवा पाकळीकुज कसं कंट्रोल ठेवायचं आणि सगळ्यात महत्वाचं डाळिम्याची अडीचशे तीनशे तीनशे चारशे पाचशे पर्यंत साईज कशी न्यायची आणि डाळीमेचं पैसे कसं करायचं हे प्रत्येक शस्त्री बांधवाचा प्रश्न असतो ही समस्या असते याच समस्येला उत्तर म्हणून दर रविवारी ताडेवाला असता प्रश्न तुमचे आमचे प्रश्न तुमचे उत्तर आमचे कुठलीही समस्या असू द्या त्या आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा निश्चितच खात्रीशीर आम्ही त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करू त्यामुळे दर रविवारी साडेवारा सा। प्रश्न तुमचे उत्तर आमचे